नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जे रब्बी हंगाम म्हणजेच रब्बीच्या पेरणीसाठी जे उर्वरित जे अनुदान आहे ती प्रति हेक्टरी दहा हजार रुपये, तर हे अनुदान तर कोणत्या जिल्ह्यासाठी किती मंजूर झाले आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी बांधवांनो, तर हे अनुदान दहा हजार रुपये प्रति हेक्टरी असे तीन हेक्टरची मर्यादा आहे, म्हणजेच तीस हजार रुपये हे अनुदान आपल्या खात्यावर जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर यात कोणते कोणते जिल्हे आहेत आणि या जिल्ह्यात किती अनुदान आले आहे ते आपण पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, तर व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी बांधवांनो, तर चला सुरुवात करू आजच्या या व्हिडिओला. तर हे याची सविस्तर माहिती पाहूया आपण. राज्य सरकारने रब्बी हंगामासाठी सात हजार आठशे पंचेचाळीस कोटी रुपयांच्या अनुदानाला मंजुरी दिली आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर यात कोणते कोणते जिल्हे आहेत तर ते पाहूया आपण. तर यात सर्वप्रथम आहे हिंगोली, या जिल्ह्यासाठी आलेले आहेत तीनशे एक्केचाळीस कोटी. तर नांदेड सातशे सत्तावीस कोटी, बीड सातशे आठ कोटी, जालना या जिल्ह्यासाठी आलेले आहेत चारशे एकसष्ट कोटी रुपये आणि धाराशिव या जिल्ह्याला आलेले आहेत पाचशे सत्याहत्तर कोटी आणि लातूर जिल्ह्यासाठी आले आहेत पाचशे पासष्ट कोटी रुपये आणि परभणी जिल्ह्यासाठी आलेले आहेत चारशे पंच्याण्णव कोटी. तर शेतकरी बांधवांनो, हे ही जिल्हे आहेत, ह्या जिल्ह्यासाठी एवढे ही अनुदानाची जी रक्कम जी आहे ती एवढी आली आहे. तर ही रक्कम तर आपल्या जिल्ह्यात नक्कीच सुरुवात झाली असेल या अनुदानाची आपल्या खात्यावर येण्यास. तर शेतकरी बांधवांनो, तर अजून याविषयी काही अडचणी असतील तर कमेंट करून नक्कीच कळवा. तर शेतकरी बांधवांनो, तर कसा वाटला आजचा एक अनुदाना संदर्भात व्हिडिओ? तर अशाच आपल्या शेती निगडीत आणि योजनेअंतर्गत व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.